नमस्कार मित्रांनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, इयत्ता पाचवीमधील स्कॉलरशिप विषयातील मराठी व्याकरणाचा आपण अभ्यास सुरू केलेला आहे. आज आपण पाहणार आहोत कार्यात्मक व्याकरण, त्यापैकी शब्दांच्या जाती. आता शब्दाच्या जाती किती असतात? शब्दाच्या जाती असतात 8, परंतु आपल्याला या वर्षी फक्त 4 जाती शिकायच्या आहेत. त्या कोणकोणत्या? नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. यावरती परीक्षेमध्ये नक्की प्रश्न पडतात. तर आपण या शब्दांच्या जातीपैकी नाम या जातींचा अभ्यास करणार आहोत. तर चला करूया सुरुवात. नाम म्हणजे काय? नाम म्हणजे कोणत्याही दृश्य अदृश्य सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाम म्हणतात. बघा मित्रांनो, व्याख्या पुन्हा एकदा. कोणत्याही दृश्य अदृश्य सजीव निर्जीव वस्तूच्या नावाला नाम असे म्हणतात. व्याख्या लक्षात ठेवा, पाठांतर करा. तर आपण बघूया नाव. पुढील नावे लक्षात ठेवायची आहेत आपल्याला. फुलांची नावे गुलाब, मोगरा, चाफा, जाई, चमेली, कमळ इत्यादी. आता फळांची नावे आंबा, चिक्कू, पेरू, अननस, कलिंगड, पपई इत्यादी. पक्ष्यांची नावे कावळा, चिमणी, पोपट, कबूतर, कोंबडा, मोर इत्यादी. वन्य पशुची नावे वाघ, सिंह, गाढव, हत्ती, जिराफ, कोल्हा इत्यादी. पाळीव पशूंची नावे गाय, बैल, घोडा, बकरी, म्हैस, कुत्रा, मांजर इत्यादी. नद्यांची नावे गंगा, यमुना, गोदावरी, कावेरी, नर्मदा, सिंधू इत्यादी. पर्वतांची नावे हिमालय, सह्याद्री, सातपुडा, अरवली, विंध्य इत्यादी. वस्तूंची नावे पुस्तक, वही, पेन, घड्याळ, दिवा, टेबल इत्यादी. मुलांची नावे अजय, दीपक, विजय, संदीप, अमर, सुनील इत्यादी. मुलींची नावे सरिता, नलिनी, श्यामला, दीपाली, मेघना, लीना इत्यादी. देशांची नावे भारत, श्रीलंका, कॅनडा, चीन, अमेरिका, मलेशिया इत्यादी. धान्यांची नावे गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, मका इत्यादी. ग्रह, नक्षत्रे व ताऱ्यांची नावे सूर्य, चंद्र, पृथ्वी, रोहिणी, मंगळ इत्यादी. काल्पनिक नावे अमृत, स्वर्ग, परी, परीस, राक्षस, देवदूत इत्यादी. गुणांची नावे सुंदरता, स्वच्छता, दयाळूपणा, शौर्य, नम्रता, औदार्य इत्यादी. मनाच्या स्थितीची नावे आनंद, कौतुक, दुःख, ममता, हास्य इत्यादी. ऋतूंची नावे वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर.
झाडांची नावे: आंबा, फणस, पेरू, जांभूळ, चिंच, शेवगा, खैर, साग, बाभूळ, उंबर इत्यादी. कीटकांची नावे: डास, माशी, फुलपाखरू, नाकतोडा, मधमाशी इत्यादी. राज्यांची नावे: महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा, राजस्थान इत्यादी. जिल्ह्यांची नावे: सातारा, सांगली, ठाणे, पुणे, नागपूर, नाशिक, अमरावती, बीड, लातूर, धुळे, रत्नागिरी इत्यादी. डाळींची नावे: मूगडाळ, तूरडाळ, मसूर डाळ, उडीद डाळ, चणा डाळ इत्यादी. महिन्यांची नावे: आषाढ, चैत्र, वैशाख, श्रावण, डिसेंबर, मे, जून, ऑक्टोबर इत्यादी. मित्रांनो, अशा प्रकारे शब्दांच्या जातीमधील नामांची नावे आहेत. तर लक्षात ठेवा, ही सर्व नावे आपल्या वातावरणात असतात. सभोवताली झाडे वगैरे, घरातील वस्तू, या सर्व वस्तूंना आपण जे नावे दिली आहेत त्यांना नाम असे म्हणतात. तर लक्षात ठेवा नामांची माहिती. यापुढील व्हिडिओमध्ये आपण नामाबद्दल येणारे प्रश्न इयत्ता स्कॉलरशिपच्या पुस्तकातील पाहणार आहोत. सरावासाठी प्रश्न याचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.